श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यावर्षी मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पूजा किती गुरुवार, उद्यापन कधी करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मीचे व्रत का करतो, तर ते आपल्याला सुख, शांती, समाधान, धन संपत्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहण्यासाठी हे व्रत करायचं असतं. आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी माता लक्ष्मीसाठी करायची असते. माता लक्ष्मीच्या नावाने आपल्याला उपवास करायचा असतो. बऱ्याच वेळा मासिक पाळी, सूतक किंवा काही अडीअडचणी की ज्यामध्ये पूजा व्रत वैकल्य करणं चालत नाही, ज्यामध्ये आपण पूजा मांडू शकत नाही, अशी काही कारणं तुमच्या बाबतीत घडली तर कदाचित मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर सुद्धा तुमचे 1-2 गुरुवार जास्तीचे होऊ शकतात. तर जोपर्यंत तुमचं व्रत संपत नाही, या वर्षीचे तुमचे 5 गुरुवार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला दर गुरुवारी अशीच पूजा मांडणी करायची आहे. दर शुक्रवारी ती उचलायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करताना दर गुरुवारी तुमची पूजा मांडणी अशीच राहणार आहे. तर जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे ती जागा तुम्हाला अगोदर स्वच्छ पुसून त्यावरती एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला एक कपडा अंथरायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला नवीनच कपडा पाहिजे असं काही नाही, मात्र कपडा जे आहे ते स्वच्छ असायला हवा. तुम्ही कोणत्याही कलरचा कपडा घेऊ शकतात, मात्र काळा रंग घेऊ नका. यानंतर दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा. तेलाचा लावला तर फक्त आरतीच्या वेळेस तुम्हाला फुलवात लावून आरती करायची आहे. दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. यानंतर कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना आपल्याला दर गुरुवारी करायची असते, मात्र आपल्याला त्यातलं जे नारळ आहे तेच वापरायचं आहे. फक्त तांब्या दरवेळा आपल्याला स्वच्छ घासून त्यामध्ये नवीन पानं आणि पाणी भरून हा कलश आपल्याला स्थापन करायचा असतो. तर कलश स्थापन करण्या अगोदर आपल्याला एक प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलशामध्ये 1 रुपया आणि एक सुपारी टाकून गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुलं सुद्धा आपल्याला टाकायची आहे आणि आंब्याची 5 पानं किंवा मग विड्याची पानं सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, तर ते सुद्धा तुम्हाला कलशाला लावायचे आहे. त्याचबरोबर नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने तुम्हाला नारळ ठेवायचा आहे.
आणि जर तुम्हाला आंब्याचा डहाळा मिळाला तर तो सुद्धा तुम्ही तसाच सुद्धा त्यामध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे आणि आपल्याला कलशावरती स्वस्तिक काढायचं आहे. 5 खालून वरती हळदी आणि कुंकवाने रेषा सुद्धा ओढायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रथम कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. यानंतर नारळाची कलशाची पूजा करायची आहे, फुलं वाहायची आहे, धूप दीप वाढायचं आहे, पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा असतो. तुमचं जर पहिलंच वर्ष असेल व्रताचं तर संकल्प करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि संकल्प करताना तुम्हाला 3 वेळा आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः आणि ओम गोविंदाय नमः असं म्हणत तुम्हाला ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत 2 वेळा तुम्हाला तुमच्या उजव्या हातावर ते पाणी घेऊन ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणत तुम्हाला 2 वेळा पाणी जे आहे ते सोडायचं आहे. यानंतर परत हातात पाणी घेऊन एक फूल घ्यायचं आहे, अक्षता घ्यायची आहे आणि संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्पमध्ये तुम्ही हा व्रत कशासाठी करताय किंवा बरेच जण 5 वर्ष हे व्रत करताय किंवा मग कोणी कोणी कायमस्वरूपी हे व्रत करत असतं, तर तुम्हाला किती वर्ष हे व्रत करायचं आहे किंवा कायमस्वरूपी तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही हे संकल्प करत असताना बोलायचं आहे. तुमची जे काही इच्छा असेल ते तुम्हाला बोलायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संकल्प घेऊन हे पाणी जे आहे ते तामणामध्ये सोडायचं आहे. आता संकल्प तुम्हाला फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. मात्र ज्यांचं पहिलं वर्ष आहे त्यांनी तर संकल्प करायचाच आहे, पण जे हे उपवास हे व्रत करत आहेत त्यांनी सुद्धा संकल्प पहिल्या गुरुवारी आवर्जून करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा असतो. संकल्प करून आपल्याला या व्रताला पूर्ण करायचा असतो. संकल्प करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर ते सुद्धा तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करून पंचोपचार पूजा करायची असते. त्याचबरोबर शंख आणि घंटा सुद्धा आपल्याला पूजेमध्ये पाटावरती ठेवायचा असतो. त्याचबरोबर लक्ष्मीकारक ज्या तुमच्याकडे वस्तू असतील ते सुद्धा तुम्हाला पूजेत ठेवल्या तरी सुद्धा चालतील. जे की कमळगठ्ठा माळ, श्रीयंत्र, कवड्या, जे काही तुमच्याकडे माता लक्ष्मी स्वरूप असेल ते सुद्धा तुम्हाला इथे ठेवायचं आहे. त्याचबरोबर हे व्रत जे आहे ते कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, विधवा महिला, कुमारिका हे सर्व हे व्रत करू शकतात. ज्यांच्याकडे काही वस्तू नसतील, फोटो नसेल, मूर्ती नसेल ते सुद्धा व्रताची एक पोथी जी आहे, हे जे पुस्तक असतं महालक्ष्मी व्रताचं, त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि एक जे पुस्तक महालक्ष्मी व्रताचं त्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि दुसरं जे आहे ते तुम्हाला वाचण्यासाठी वापरायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 2 जे आहे ते पुस्तकं घ्यायचे आहे, 2 पोथ्या घ्यायच्या आहे आणि एक तुम्हाला पूजेसाठी वापरायची आहे आणि एक तुम्हाला तुमच्या वाचण्यासाठी वापरायची आहे. तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. ज्यांच्याकडे काही नसेल ते सुद्धा हे उपवास करू शकतात, हे व्रत तुम्ही करू शकतात.
तुमच्याकडे फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही एक पोथी महालक्ष्मी व्रताची घ्या आणि त्याची पूजा तुम्ही करा. आपल्याकडे जे साहित्य असेल त्या साहित्यातूनच मनोभावे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करून फुलं वाहून धूप दीप ओवाळून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची फोटो, मूर्ती, नारळाची पूजा, सर्व पूजा करून श्रीयंत्राची पूजा करायची आहे. त्याचबरोबर कवड्यांची पूजा करायची आहे आणि हे सर्व पूजा करून झाल्यावर ते आपल्याला माता लक्ष्मीला दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तसेच तुमच्याकडे जे काही फळं असतील 5 प्रकारची, मग एक प्रकारची 5 फळं तुम्हाला पूजेत ठेवायची आहे. एक जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल. हा जो उपवास असतो तो आपल्याला फलाहार करायचा असतो, त्यामुळे तुम्ही या पूजेमध्ये फळ सुद्धा ठेवा. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळीच ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, कथा वाचायची आहे आणि आरती करून उपवास सोडायचा असतो. या व्रतामध्ये खिचडी वगैरे खात नाही, फलाहार करून किंवा दुधाचे पदार्थ खाऊन पिऊन तुम्ही हा उपवास, हा व्रत करू शकतात. आणि गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी देवीला गोडधोडाचा पदार्थांचा नैवेद्य दाखवून हा उपवास तुम्हाला सोडायचा असतो. बरोबर या दिवशी गाईला सुद्धा तुम्हाला नैवेद्य द्यायचा आहे, त्याला गोग्रास असं म्हटलं जातं. हे पूर्ण पूजा मांडणी करताना आपल्याला महालक्ष्मीचा बीज मंत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम हे कंटिन्यू आपल्याला पठण करायचं आहे. या मंत्रांचा आपल्याला कंटिन्यू जप करत पूजा मांडणी करायची आहे, पूर्ण पूजा करायची आहे. आता हे व्रत करताना आपल्याला महालक्ष्मी व्रताची पोथी सुद्धा लागणार आहे, तर त्यात हे सर्व मंत्र दिलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला अशीच पूजा मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे, मंत्रांचे पठण करायचे आहे. या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त महालक्ष्मीची सेवा उपासना करा. यंदा 2024 मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येत आहेत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 2 तारखेपासून 2 डिसेंबर 2024 ते 29 डिसेंबर 2024 पर्यंत आहे. त्यामध्ये 4 गुरुवार आपल्याला उपवास करायचा आहे, महालक्ष्मीचं व्रत आपल्याला करायचं आहे. तर पहिला गुरुवार जो आहे तो 5 डिसेंबर 2024 रोजी आहे. त्यानंतर 12 डिसेंबर 2024 रोजी दुसरा गुरुवार आहे. 19 डिसेंबर 2024 रोजी तिसरा गुरुवार आहे आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबर 2024ला असून 29 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची सांगता असणार आहे. आता ज्यांना कोणाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत करता आले नाही त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये या गुरुवारची सुरुवात केली आणि त्या महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतील तेवढे केले तरी सुद्धा चालेल. आता ज्यांना कोणाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी तुमची मासिक पाळी किंवा सुतक किंवा विटाळ असेल तर त्यावेळेस तुम्हाला हे पूजा मांडणी करता येणार नाही. त्या गुरुवारी फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. ज्या गुरुवारी तुम्ही कुठे बाहेर गावी गेला तर तो सुद्धा तुम्हाला गुरुवार धरता येणार नाही, कारण पूजा मांडणी तुम्हाला कोणाच्याही दुसऱ्यांच्या घरी करता येणार नाही. म्हणूनच आपल्याला फक्त उपवास करायचा आहे आणि ज्या गुरुवारी तुम्ही पूजा मांडणी केली असेल तेच गुरुवार तुम्हाला धरता येतील. ही पूजा मांडणी आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी उचलायची असते. त्याच दिवशी गुरुवारी आपण उपवास जरी सोडला तरी आपल्याला संध्याकाळी ही पूजा मांडणी उचलायची नाही. त्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी ही पूजा मांडणी उचलायची असते. तर सर्वात प्रथम आपल्याला दिवा लावून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करून नमस्कार करून या पूजेची सांगता म्हणजेच आपल्याला ही पूजा जी आहे ती उचलायची आहे. त्यानंतर नारळ उचलायचं आहे, आपल्या कपाळाला लावायचं आहे आणि नंतर परत आपल्याला नारळ जे आहे ते वेगळं आपल्याला ठेवायचं आहे. नारळ जे आहे ते तुम्हाला प्रत्येक गुरुवारी हेच वापरायचं असते, त्यासाठी हे नारळ जे आहे ते आपल्याला सांभाळून ठेवायचं आहे. त्याचबरोबर कलशातले पाणी जे आहे ते तुम्हाला तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकतात आणि थोडं आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला शिंपडायचं आहे. त्याचबरोबर 1 रुपया आणि सुपारी जे आहे ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित पुसून तशीच ठेवायची आहे, सांभाळून ठेवायची आहे. बरोबर तांदूळ सुद्धा तुम्ही तेच वापरू शकतात किंवा मग नवीन सुद्धा घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला दर गुरुवारी हेच साहित्य वापरायचे आहे. फक्त पानं फुलं जे आहेत ते बदलून निर्माला टाकायचे आहे. विड्याची पानं सुद्धा तुम्हाला नवीन घ्यायची आहे. फळं सुद्धा तुम्हाला ते खाऊन घ्यायचे आहे आणि नवीन तुम्हाला प्रत्येक गुरुवारी वापरायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आहेत, उपवास कधी सोडायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.